I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough.
Hey guys, hi, hello, नमस्कार. मी Rohini Ek Gruhini या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आजचा दिवस प्रथमतः देवाने आपल्या आयुष्याशी जोडला आहे म्हणून त्या देवाचे आभार मानूयात आणि नवीन दिवसाची सुरुवात त्याने आपल्याला करून दिली आहे. एक नवीन दिवस आपल्या आयुष्याशी जोडला आहे, हीच आपल्यासाठी खूप मोठी देणगी आहे. आणि कोंबडीची पिल्लं झालेत बघा, चोवीस पिल्लं आहेत.
व्हिडिओ काढता का? का?
खूप क्यूट गोंडस पिल्लं दिसत आहेत. आता महिन्याचे झालेत आणि त्यांना पंख फुटायला लागले आहेत. त्यांना थोडं थोडं उडता यायला लागले असं जरा जरासं. खूप छान दिसतात ते. वातावरण बघा किती छान झालं आहे आज बाहेरचं, मस्त पिवळसर प्रकाश पडलेला आहे. आणि तुळशीचं झाड आहे. तुळस ही सर्वांच्या दारात असायलाच हवी, दैवी कारणामुळे नाही तर शास्त्रीय कारणामुळे तरी, कारण ही आरोग्यास खूप छान म्हणजे फायदेशीर असते, आपल्या आरोग्यदायी असते खूप. लिंबू खूप आवडतो तो, ह्याच्या पाल्याचा चहा देखील खूप भारी लागतो प्यायला. आणि हे बघा लिंबू पण आलेले आहेत त्याला छोटे छोटे, म्हणजे आता येऊन गेलेले आहेत आणि संपलेत आता, जवळजवळ संपलेत म्हणजे. आणि छोटे छोटे लिंब राहिलेत. आंब्याचं झाड आहे हे, आत्ताच लावलेलं आहे हे, चार पाच महिने झाले असतील. दोन आंब्याची झाडं आहेत आणि पाला सगळा गळतोय बघा. ऋतुमानानुसार वातावरण खराब आहे की काय माहीत नाही, की ह्या दिवसांमध्ये पाला खराब होऊन गळतोच खाली, पण खूप कचरा होतो या दिवसांमध्ये. आणि हा बघा हा चाफा आहे, तीन महिने झाले त्याला लावलेला जवळजवळ. वाटत नव्हतं फुटेल म्हणून, पण तो छान फुटला आहे आता. पावसाळा संपल्यानंतर फुटायला लागला आहे. बेलाचं झाड लावलं इथे, तेही उगवायला लागले आता, त्याला जमिनीत लावावं लागेल. आणि तुम्हाला बोलले आंब्याचं झाड हे एक आहे आणि त्याच्या शेजारी अजून एक आंब्याचं झाड आहे, दाखवते मी तुम्हाला.
चांगलं वाढलं हे बऱ्यापैकी. आणि हे पेरू आहे, पेरू हा आपला साधाच पेरू आहे. याला काही पेरू आलेले नाही अजून, पण वाढले खूप छान. आणि हा आंबा आहे पलीकडे दुसरावाला. आणि हे माझं फेवरेट झाड, चिकूचं झाड. खूप चिकू आवडतात मला आणि झाडही खूप आवडतं. उन्हाळ्यामध्ये याची खूप हेल्प होते, खूप दाट सावली पडते याच्या झाडाखाली आणि मग मी सावलीमध्ये जेवण करायला दुपारच्या जेवणात खूप मजा येते. सर्वजण झाडाखाली येऊन बसतात. खूप गोड चिकू आहे आमच्या झाडाचा बरं का. आणि विशेष म्हणजे या झाडाचा पाला गळत नाही आणि कोमेजत नाही. हे झाड वर्षभर असंच टवटवीत दिसतं जेव्हा पाहावं तेव्हा. आणि हा पेरू, हा दुसरा पेरू, लाल कलरचा पेरू आहे हा. तुम्ही म्हणाल साधा पेरू आणि हा लाल कलरचा पेरू आहे, तर मी बोलले पहिला साधा पेरू. पण हा काही लाल होईपर्यंत झाडावर राहत नाही. <laughs> तो थोडासा मोठा झाला की लगेचच तोडला जातो, कोणी ना कोणी तोडून नेतं. आणि लाल पेरू जेव्हा तेव्हाच लाल होतो जेव्हा तो पूर्ण त्याची वाढ होते आणि तो पिकायला लागतो, त्यावेळेस तो लाल व्हायला लागत असतो. पण तोपर्यंत काही झाडाला पेरू राहत नाही. पेरू पण आलेले आहेत छान. हे आहे डाळिंब आणि कडुनिंब. दोन कडुनिंबाची झाडं मोठी मोठी आहेत, दाट सावली पडते उन्हाळ्यामध्ये, टेन्शन नसतं सावलीचं. डाळिंबाचं झाड आहे हे, डाळिंब येतात याला. आणि तीन वेळा डाळिंब आलेले आहेत, खूप लाल आणि गोड डाळिंब आहे. हे ब्रह्मकमळ, जे की मी तुम्हाला आवर्जून सांगायचं होतं. याला पानांनाच पानं फुटतात आणि पानांनाच फुल येतं. खूप व्हाईट कलरचं फुल असतं याचं ब्रह्मकमळ. आणि हे उमलल्यानंतर रात्रीचंच महादेवाला वाहावं लागतं हे फुल.
खूप छान फुल दिसते ह्याचं. हे शोचे झाडं आहेत साधे, पण छान वाटतात खूप. हिरवा हिरवं वाटतं सगळीकडे मस्त बघायला. आणि हा मोगरा, एवढंच एक झाड आहे फुलांचं. बाकी काही कोणती झाडं राहिलेली नाहीत फुलांची. होते बरेचसे पण ते आता नाही राहिलेत. आणि मोगऱ्याचा सुगंध तर माहितीच असेल तुम्हाला, खूप छान दरवळतो तो सकाळी संध्याकाळी, खूप छान वास येतो त्याचा.
सीताफळ.
शो पीस. खूप खराब अवस्था झाली आहे झाडांची हवामानाने, पण चला ठीक आहे, ते होतात कवर नंतर हळूहळू. हे एक सीताफळाचं झाड आहे आणि ह्या झाडासमोर बघा पार दिसतोय तुम्हाला. इथे उन्हाळ्यामध्ये बसतो आम्ही, खूप छान वाटतं इथे. पक्ष्यांचा किलबिलाट आवाज ऐकत शांतता वाटते खूप मनाला. चाफ्याचं झाड, याचीच फांदी तोडून पलीकडे लावली होती, आत्ता फुटली आहे. याचेही खूप छान वास येतो चाफ्याचा. हे एक लिंबोणीचं झाड आहे, यालाही लिंब येतात. सीताफळ आता कुणाही आले सीताफळ. सीताफळाचं सीझन गेलं आहे आता, येऊन गेले त्याला सीताफळं. हे अननस आहे, अननस आणलं होतं तेव्हा मी त्याचं समोरचं जे असतं ते कापून लावलेलं होतं. आणि हे पण एक शोचं झाड आहे. याला पानं खूप येतात, दाट पानं, फक्त पानच आहेत याला, खूप छान वाटतं ते पानंसुद्धा. आणि हे पण एक शोपीसचं झाड आहे. याची पानं बघा किती छान दिसत आहेत. त्याच्यावर पिवळ्या कलरचे डॉट आहेत, कलर खूप भारी आहे ह्याचा. हे झाड पण मला खूप आवडतं. ते पानांनी जेव्हा लदबदून जातं ना तेव्हा पण हे बघायला खूप सुंदर वाटतं हे झाड. आणि ही ऑल ओव्हर आमची माझी जी परसबाग आहे दारासमोरची ती आहे.
खड खड.
बाकीच्या पाठीमागच्या साईडला आहे, घराच्या पाठीमागच्या साईडला जी मोकळी जागा आहे तिथली ती झाडं आहेत. बाकीची मोगरा वगैरे सीताफळ जी तुम्हाला दाखवली आहे ती. आणि ही घरासमोरची आहे. झाडं लावायला जास्त जागा नाही, फक्त मातीचा भाग एवढाच आहे, बाकी सगळं कॉन्क्रीट आहे. आणि हे आवर्जून सासूबाईंनी ठेवलं होतं झाडांसाठी स्पेशली एवढी जागा.